प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. अहमदनगर जिल्हा पोलीस दलातील त्रेचाळीस पोलीस अधिकाऱ्यांसह चार पोलीस निरीक्षक आणि एकवीस सहाय्यक पोलीस निरीक्षक तर अठरा पोलीस उपनिरीक्षकांच्या बदल्या झाल्यात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आज दुपारी बदल्यांचे आदेश काढले. संगमनेर शहर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे यांची नगरच्या नियंत्रण कक्षात बदली झाली आहे. त्यांच्या जागी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेले विश्वास भानसी यांची नियुक्ती केली गेली आहे. तर शहर पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक निवांत जाधव यांची नक्षल सेलमध्ये बदली झाली आहे आणि निकिता महाले यांची एमआयडीसी पोलीस ठाण्यात बदली झाली आहे. त्याचबरोबर घारगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमेश पतंगे यांची नियंत्रण कक्षात बदली केली गेली आहे. संगमनेर पोलीस ठाण्यातील तीन अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून बातमी बदलीप्राप्त बदल्यांमध्ये संगमनेर पोलीस ठाण्यातील तीन अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून बदलीप्राप्त बदलांमध्ये एकच अधिकारी संगमनेर शहर पोलीस ठाण्याला देण्यात आला आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.